माझ्या कथेचं नाव आहे अशी एक आई. आई हा शब्दच जगण्याचा आधार. आई म्हणजे मुलांच्या आनंदाचे भांडार. आई असते तेव्हा महत्त्व नसते, तिचे बोलणे ओरडणे मनाला लागते. कटकट वाटते, नकोसे वाटते, पण ती जाते तेव्हा घर खायला उठते. आई पूर्ण अशी कधीच कळत नाही. आई पूर्ण अशी कधीच कळत नाही, तिचे वागणे कधी कधी समजत नाही. पण मुलगी स्वतः जेव्हा आई होते पण मुलगी स्वतः जेव्हा आई होते तेव्हा तिचे बोलणे कळते. शब्दांचे संस्कार अर्थ मनाला आठवते. शब्दांचे संस्कार अर्थ मनाला आठवते. आईचे दुःख कळायला आईच व्हावे लागते. पण उशीर झालेला असतो जेव्हा पण उशीर झालेला असतो जेव्हा तीच या जगात नसते. म्हणून सांगते मुलींनो, महती तिची कळायला जरुरी नाही. म्हणून सांगते मुलींनो, महती तिची कळायला जरुरी नाही, व्हावे लागेल आई. हयातीत तिच्या मुलीने व्हावे एकदा तरी आईची आई, एकदा तरी आईची आई. चार दिवसांनी कॉलेजमध्ये मदर्स डे साजरा होणार होता. म्हणून स्नेहाच्या मैत्रिणींनी तिच्या आईवर छानशी कविता केली व ती कार्यक्रमात दाखव वाचून दाखवणार होती. स्नेहाच्या सगळ्याच मैत्रिणी आपल्या घराबद्दल, वडिलांबद्दल आणि विशेष करून आईबद्दल भरभरून बोलायच्या. त्यांचे बोलणे ऐकून स्नेहा एका वेगळ्याच दुनियेत हरवून जायची. आई नावाचा सागर की आई नावाची नदी, काय फरक पडतो? चिंब भिजणे तर दोन्हीतच होते की. मग आपण का कोरडे? आपल्याला आई नावाची नदी, सागर, आभाळे आभाळ काहीच नाही मिळाले. शुष्क शिशिरातील पानगळ झालेल्या वृक्षासारखे आपले आयुष्य. आभाळभर माया करणारी माय नाही दिसत या डोळ्यांना. का पाझरतात हे डोळे आईसाठी? तिचा स्नेह स्नेह न मिळताच स्नेहा नाव मिळाले फक्त. कुठे असेल माझी आई? कोण असेल? जन्मले पण समजू लागल्यापासून आई कोण, कशी दिसते, कशी असते या प्रश्नांची उत्तरेच मिळाली नाही आणि कधी मिळतील असे वाटतच नाही. आयुष्य एक संघर्ष वाटतो, एकला चालोरे सारखा. पण पण मग माझे शिक्षण, माझे पालन कोण करते? स्नेहा सहा महिन्यांची असताना प्रथम आई या संस्थेत आली आणि मॅडमच्या मायेच्या पदराखाली मोठी झाली. त्याच संस्थेत शिकली व पुढे त्याच संस्थेच्या कॉलेजात प्रवेश करती झाली. आता पदवीचे शेवटचे वर्ष. अभ्यासात हुशार, पहिली येणारी आदर्श मुलगी, पण आईविना भिकारीच. समजायला लागल्यापासून रोज ती मॅडमना विचारायची, माझी आई कोण, बाबा कोण, मला कुणीच का नाही, मी कोण आहे, मी अनाथ आहे का? पण मॅडम नाही म्हणायच्या. माझा शिक्षणाचा खर्च कोण करतं? पण मॅडम टाळाटाळ करायच्या व थातूरमातूर उत्तर देऊन तिला गप्प करायच्या. पण कोंडलेली वाफ किती दिवस साठून राहणार? सर्व शक्तीनिशी ती बाहेर पडणारच.
तसेच स्नेहाचे झाले. मी अनाथ नाही, मग आई वडील कोण आहेत हे जाणूनच राहणार आणि या मदर्स डेला आईला भेटणारच हा निश्चय करून ती संस्थेच्या मुख्य मॅडमकडे आली आणि आज माझी आई आणि आज माझी कहाणी समजलीच पाहिजे म्हणून हट्टाला भेटली आणि माझी जीवन कहाणी कळलीच पाहिजे आणि या मदर्स डेला आई भेटलीच पाहिजे, नाहीतर मी या मनाच्या कोंडमारात वेडी होऊन जाईन. तिचे हे शब्द ऐकले मात्र मॅडम तिला गच्चीत घेऊन गेल्या आणि म्हणाल्या, मी आज तुला जे सांगणार आहे ते पचवण्याची ताकद तयार ठेव. आजपर्यंत तू जे जगली त्यापेक्षा कदाचित सत्य कळल्यावर तू कोलमडू शकते, घृणा करू शकते, वाकडे पाऊल टाकू शकते, पण पण यातील तू काहीच करायचे नाही अशी शपथ तिने घातली आहे. तू आज जे जगते आहे तुला कोंडलेला वाफेप्रमाणे वाटते, मग ती जे जगली त्याला तू काय म्हणशील? अगं, तुझे आयुष्य म्हणजे स्थिर जलाप्रभी होते, पण तिचे सुनामीच्या लाटांनाही लाजवेल अशा विखारी लाटांचे तडाखे बसलेले व त्यात तिची जीवननौका अस्ताव्यस्त. पण तरीही तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी ती जगली. आता मात्र स्नेहाचा धीर सुटला आणि आपल्याला आई आहे, ती जिवंत आहे हे ऐकून ती उसळलेल्या कारंजाप्रमाणे फुटली व आता काय ते सांगाच असे म्हणू लागली. तस तसा पट उलगडत गेला. गुलाब नावाप्रमाणेच गोड गुलाबी रंगाची व स्वभाव गुलाबासारखाच, इतरांना टवटवीत करणारा, काटे स्वतःकडे ठेवून दुसऱ्यांना फक्त सुवास देणारा. पण नाव जरी गुलाब असले तरी आयुष्यभर काटे झेलले. घरची गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य आणि लहान भावंडांची जबाबदारी, दारुडे वडील आणि नेहमीप्रमाणे कामसू आई. शिक्षण तर आसपास आसपासही फिरकले नाही. गावातील मुली शाळेत जाताना बघून गुलाबलाही शिकायची इच्छा होई व परिस्थितीपुढे ती न मारली जाई. लहान खांद्यावर ओझे लादले गेले तरी तक्रार केली नाही. शाळेच्या बाहेर बसून गुपचूप जे कानावर पडायचे ते ऐकायची व शेणगोटा गोळा करताना एक दोन गिरवायची. बापाने हे बघितले आणि तिची नसलेली शाळाही बंद करायचे ठरवले. राबणारे हात शिकले तर जोईजोर होतील आणि कठीण होईल म्हणून बापाने दारूसाठी घेतलेली उधारी फेडण्यासाठी गुलाबला दूर शेतावर मजुरीला लावले व एक स्वप्न चक्काचूर झाले. पण एवढ्यावर नशीब थांबेल ते कसले, ते तर विकट हास्य करत पुढे पुढे येत होते. आणि एके दिवशी तर कहरच झाला. घरची गरिबी कायमची मिटेल, शहरात नोकरी मिळेल तर तुमचे दारिद्र्य कायमचे मिटेल या आमिषाला बळी पडून बापाने पोरीचा सौदा केला आणि तिला अनोळखी लोकांबरोबर शहरात पाठवले. खूप नकार देऊनही इच्छेविरुद्ध गुलाब शहरात आली आणि नको त्या नरकात अडकली.
वेश्या व्यवसाय करण्यासाठी तिला प्रवृत्त केले. तिने खूप नकार दिला. एकदा तर पळूनही गेली, पण त्या नराधमांनी तिला परत पकडून आणले. पण तिचा नकार ठाम होता. तिचे रूप बघून खूप पैसा मिळेल म्हणून योनी मार्गात मिरची टाकून तिला जबरदस्तीने व्यवसाय करण्यास भाग पाडले आणि गुलाबच्या.